नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे की Mahavikasaghadi आणि महायुती यांच्यामध्ये काय पद्धतीचा संघर्ष झाला. ठीक आहे, निवडणूक आता झालेली आहे, सत्ता महायुतीची आलेली आहे आणि एक दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळसुद्धा स्थापन होईल. आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा वाढदिवस असल्यामुळं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही प्रमुख नेत्यांनी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी जाऊन शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांची भेट घेतली, आशीर्वाद घेतले. Ajit Pawar आणि शरद पवार यांच्या भेटीची चर्चा आज दिवसभर माध्यमांमध्ये रंगलेली होती. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया जर आपण बघितल्या तर सर्व प्रतिक्रिया या सकारात्मक होत्या. फक्त एक प्रतिक्रिया पोटदुखीची होती, ती म्हणजे खासदार Sanjay Raut यांची. आधी चिखलफेक करायची आणि नंतर शुभेच्छा द्यायच्या हे योग्य नसल्याचं खासदार Sanjay Raut यांनी सांगितलेलं आहे. वास्तविक महाराष्ट्राची, देशाची एक संस्कृती आहे आणि संस्कृतीचा भाग म्हणूनच ज्येष्ठांचा मान सन्मान राखणं, त्यांना शुभेच्छा देणं, आशीर्वाद घेणं हे सगळे सोपस्कार आपल्याकडं वर्षानुवर्ष, शतकानुशतकं होत आलेले आहेत. या संस्कृतीचा एक संस्काराचा भाग म्हणूनच Ajit Pawar असतील, छगन भुजबळ, Praful Patel, खासदार सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आज दिल्लीत शरद पवार यांना भेटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा योगायोगानं दिल्लीत आहेत, मात्र त्यांनी माध्यमांशी बोलताना शरद पवार यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. शरद पवारांच्या भेटीला Ajit Pawar गेल्यानंतर नेहमीप्रमाणे माध्यमांमध्ये या चर्चा चालू झाल्या की आता दोन पवार एकत्र येणार का? अर्थात या सगळ्या चर्चा आहेत त्याला कुठल्या महत्त्वाच्या नेत्यानं दुजोरा दिलेला नाही आहे. मात्र हे दोन पवार एकत्र येतात म्हटल्यानंतर किंवा एकत्र भेटतात असं म्हटल्यानंतर खासदार Sanjay Raut यांना मात्र ही गोष्ट प्रचंड खटकली. ही त्यांच्या आजच्या एका प्रतिक्रियेवरून दिसून आली. शेवटी राजकारण हा विषय वेगळा आहे, कुटुंब हा विषय वेगळा आहे. आज इतकी दशकं शरद पवार यांच्यासोबत Ajit Pawar यांनी काम केलेलं आहे. निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे खासदार Supriya Sule यांच्या विरोधात Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढवली, त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांच्या विरोधात शरद पवार आणि त्यांचे पुतणे Yugendra Pawar यांना मैदानात उतरवलेलं होतं, त्यांनी निवडणूक लढवलेली होती. याचा अर्थ कुटुंबामध्ये फार मोठी दरी निर्माण झालेली आहे, वैरत्व आलं आहे असं होत नाही. शेवटी राजकारण हा पूर्ण वेगळा विषय आहे. ज्येष्ठ नेत्याचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर त्यांना शुभेच्छा देणं यामध्ये कुठंच गैर नाही. राज्यसभेतसुद्धा सभापती जगदीप धनखड यांनी शरद पवार यांचं भरभरून कौतुक केलं आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुसंस्कृतपणाचं, सकारात्मकतेचं चित्र हे एकीकडं दिसत असताना खासदार Sanjay Raut यांना मात्र ही भेट का खटकली याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. आज माध्यमांमध्ये अशी बातमी होती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन करून त्यांना त्यांचं अभिनंदन केलं, कौतुक केलं. याबद्दल निश्चित माहिती नसली तरी माध्यमांमध्ये ज्या बातम्या सुरू होत्या त्यावरून बोलायचं तर मग उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना फोन केला असेल तर ती चांगलीच बाब आहे. राजकारणामध्ये वैचारिक विरोध हा निश्चित असतो, मात्र व्यक्तिगत विरोध किंवा व्यक्तिगत दुश्मनी, द्वेष ही कधीच नसते आणि महाराष्ट्र त्याला अपवाद आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यापासून एक सुसंस्कृत राजकारण नेहमी झालेलं आहे. लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात Mahavikasaghadi आणि महायुतीमध्ये जोराचा संघर्ष झाला, तो आपण बघितला. टीका टिप्पणी, एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप आपण बघितले. मात्र निवडून आल्यानंतर आपल्या पहिल्या भाषणात विधानसभेतल्या देवेंद्र फडणवीस यांनी विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये संवाद असायला हवा आणि हा संवाद कुठंतरी कमी झाला आहे आणि हे योग्य नाही अशी भूमिका घेतलेली होती. हे सुद्धा सुसंस्कृतपणाचंच राजकारण किंवा लक्षण म्हणावं लागेल. या त्यांच्या भूमिकेवर सभागृहामध्ये विरोधी पक्षातल्या अनेक आमदारांनी त्यांचं कौतुक करणारी विधानं केली. आता यामध्ये निवडणुकीची चिखल निवडणुकीमध्ये चिखलफेक केली आणि नंतर कौतुक केलं असं म्हणायचं का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. ठीक आहे, निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो आणि निवडणूक ही एखाद्या खेळाप्रमाणे खेळाडू वृत्तीनं खेळायची असते. मात्र मनामध्ये प्रचंड असा ठासून द्वेष भरलेला असेल तर सकारात्मक चर्चा होत नाहीत आणि अशा भेटींवर खासदार Sanjay Raut यांनी ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया व्यक्त केली अशा प्रतिक्रिया या व्यक्त होत असतात. एनकेन प्रकारे शरद पवार आणि Ajit Pawar यांचं जर का जुळलं तर आपलं कसं होणार हा प्रश्न कदाचित खासदार Sanjay Raut यांना पडला असावा.
म्हणून त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली असेल. असो, राजकारणात कोण कुणाचा कायमचा शत्रू किंवा तो कायमचा मित्रही नसतो. राजकारणात केव्हाही काहीही घडू शकतं आणि ते महाराष्ट्रानं गेल्या काही वर्षात अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये काय राजकारण होतं हे बघणंसुद्धा औत्सुक्याचं ठरेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.